महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
स्वच्छ आणि सुंदर नागाव संकल्पनेतून स्वच्छतेसाठी वाटचाल करताना नागाव ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामस्थांना कचरा कुंडी वाटप शुभारंभ तसंच ग्रामस्थांच्या सुरक्षिततेसाठी महिला आर्थिक साक्षरता आणि विमा योजना अर्ज शिबिरास मोठा प्रतिसाद लाभला. ग्रामपंचायतीच्या नागाव सभागृहात नागाव ग्रामपंचायतीच्या वतीनं बुधवार दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 11 वाजता ग्रामस्थांना कचरा कुंडी वाटप तसंच ग्रामस्थांच्या सुरक्षिततेसाठी महिला आर्थिक साक्षरता आणि विमा योजना अर्ज शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी सरपंच हर्षदा निखिल मयेकर, माजी सरपंच नंदकुमार मयेकर, आम्ही संस्थेच्या प्रमुख रोसलिन परेरा, रोहित वत्साह, समीर मोरे, ग्रामपंचायत अधिकारी श्वेता कदम, सदस्या प्रियंका काठे, अंकिता शेवडे, लीना म्हात्रे, निकिता पाडेकर, मंगळा नागे, वीणा पिंपळे, सूरज म्हात्रे उपस्थित होते.
नागावचा समुद्रकिनारा हे पर्यटन स्थळ म्हणून सगळीकडे जगजाहीर आहेच, एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून. आणि जेव्हा प्रसिद्धी वाढते सगळ्या गोष्टीची, पर्यटक जास्त प्रमाणात येत आहेत, तेव्हा तिथली स्वच्छता ही पर्यटकांसाठी व त्याच्यासोबतच इथल्या राहणाऱ्या ग्रामस्थांसाठी स्वच्छता असणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्या संकल्पनेतून आम्ही शून्य कचरा व्यवस्थापनावर काम करतो आहोत. कचरापेटी वाटप आणि या गोष्टी काही सगळ्या पंचायतींना नव्या नाही आहेत, पण आमच्या पंचायतमध्ये आम्ही म्हणजे कचरापेटी घरोघरी वाटप हे एवढं स्पेशल का, तर त्याच्यामध्ये आपण नुसती कचरापेटी वाटप नाही करीत आहोत, तर आपण त्याच्यासोबत ग्रामस्थांना ओला व सुका कचरा असं विलगीकरण, म्हणजे सोर्स पॉईंटला विलगीकरण करणं, यासाठी आपण त्यांना एक अशी जबाबदारी देत आहोत. तर त्याच्यासोबतच आपण जेवढी जबाबदारी आपण ग्रामस्थांना देतो आहोत, तशीच जबाबदारी ग्रामपंचायत पण उचलत आहे की जो गोळा झालेला कचरा आहे त्याचं म्हणजे डम्पिंग ग्राउंड हे नाहीच इकडे. डम्पिंग ग्राउंड क्रिएट न करता आपण जो कचरा आहे त्याचं पूर्णपणे त्याचं म्हणजे जसं की जो सेलेबल कचरा आहे तो सेल करायला पाठवणं, ज्या कचऱ्याचं सेल नाही करतायत ते सिमेंट फॅक्टरी आदी ठिकाणी आम्ही पाठवून आम्ही शून्य कचरा व्यवस्थापनावर काम करीत आहोत. तर आमच्या पंचायतमध्ये जेव्हा आम्ही नुसती कचरापेटी दिली की आमची जबाबदारी संपली असं नाही, तर आम्ही शून्य कचरा व्यवस्थापनासाठी या कचरापेट्या आम्ही देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.